उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
माननीय नगरसेविका तथा प्रभाग सभापती उषाताई बेंडकोळी यांचा वाढदिवस साजरा. नगरसेविका तथा प्रभाग सभापती उषाताई बेंडकोळी यांच्या वाढदिवसानिमित्त गंगापूर रोड येथील व्हेज आरोम हॉटेलच्या हॉलमध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला. दरम्यान सर्वप्रथम आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते आलेल्या सर्व नागरिकांना छत्रीचे वाटप करण्यात आले. त्यानंतर आनंद सखी ज्येष्ठ महिला मंडळाच्या सदस्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी शिवदृष्टी आणि शिवसृष्टी या पुस्तकाचे अनावरण करण्यात आल्यानंतर माजी सातपूर प्रभाग सभापती उषाताई बेंडकोळी यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला आणि यावेळेस बेंडकोळी यांचा परिसरातील नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक हितचिंतकाकडून सत्कार करण्यात आला. यावेळी उषाताई बेंडकोळी हे सामाजिक, धार्मिक, राजकीय उपक्रमात अग्रेसर आहेत. विशेष करून उषाताई बेंडकोळी यांचे पती हिरामनदादा बेंडकोळी यांचा उषाताईंना लागल्यामुळे कोरोना काळात देखील उषाताई हिरामन बेंडकोळी यांनी नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. नगरसेवक पदाच्या कार्यकाळात देखील उषाताईंनी धडाकेबाज निर्णय घेतल्याने नागरिकांच्या हितासाठी त्यांची नागरिकांमध्ये प्रतिमा असल्याने पुढील राजकीय जीवनात नक्कीच उषाताई भरारी घेणार असल्याचंही या वाढदिवसाच्या कार्यक्रमातून दिसून आलं. आणि यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार, आमदार सीमाताई हिरे, भाजप नेते महेशजी हिरे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, माजी नगरसेविका नैनाताई गांगुर्डे, रश्मिताई हिरे बेंडाळे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, सरचिटणीस नानाजी शिलेदार, सातपूर मंडल पालक रामहरी संभेराव, सातपूर मंडल सचिव रवींद्र जोशी, भास्कर गुंजाळ, बाळासाहेब लंगडे पाटील, खताळे पाटील, प्रकाश तोकडे, पंढरीनाथ लंगडे, गोपाळ लहांगे, हिरामन तांबे, अनिल भालेराव, अशोक जाधव, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, दादा आरोटे, बाळासाहेब लांबे, दादा आरोटे, भरत गांगुर्डे, प्रवीण पाटील, सागर निगळ, तुषार भंदुरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सत्कारमूर्ती आनंदसखी महिला अध्यक्ष सुमनताई भदाने, योगगुरू निमाताई देशकर, वैशाली आव्हाड, वंदना सुनील वाघ, सुमनताई भोसले यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अनुसूचित जमाती अध्यक्ष शरद बेंडकुळे, अनुसूचित जाती अध्यक्ष दशरथ लोखंडे, कविता लोखंडे, सुरेखा बेंडकुळे, लताबाई शिंदे, मनीषा लहांगे, लक्ष्मण थोरात, लक्ष्मण घुले, उत्तमराव वारुंगसे, श्यामनाना जाधव, बाळासाहेब काळे, गौरव घोलप, पी के जाधव, दत्ता पाटील, उत्तमराव भोसले, धनाजी पाटील, प्रवीण आहेर, शरद काळे, भुवनेश कडलक, कैलास आचारी, प्रकाश भामरे, के के खैरनार, बाळू मंडलिक, कृष्णा पांडे, रतन लहांगे, भाऊसाहेब कडलक, गणेश मौले, ज्ञानेश्वर पाटील, देवरे साहेब, उत्तम मंडलिक, गायकर शि साहेब, शिंदे सर, राजू काळे, पोपट मंडलिक, भामरे दादा, घोलप काका, चांदेरी साहेब, बबन पाटील, विजू शिंदे, अनिल पाटील, रासकर साळुंखे दादा, तुकाराम मांदळे, संजय देशमुख, आनंद सखी मंडळाच्या सर्व पदाधिकारी, नातेवाईक, शुभेच्छुक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केल्यानंतर आभार उषाताई बेंडकोळी यांनी मानले. सूत्रसंचालन सातपूर भाजपा मंडल अध्यक्ष नारायण जाधव यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी शरद बेंडकोळी यांच्यासह समर्थकांसह नातेवाईक आणि परिवाराचे अथक परिश्रम घेतले.
उषाताई बेंडकोळेंचा वाढदिवस आहे असं मला अगोदरच सांगितलं होतं. म्हणजे माझं बुकिंग ॲडव्हान्समध्येच उषाताईंनी करून टाकलं होतं, त्याच्यामुळे मला यावं लागले. मी कादवा कारखान्यावर संचालक आहे आणि मागच्याच आठवड्यात असं आजची तारीख ठरलेली आहे का कारखान्याचं गहाणखत असतं, म्हणजे दरवर्षी एम एस सी बँकेकडून उषाताई कर्ज घ्यावं लागतं, त्याचं गहाणखत दरवर्षी करावं लागतं आणि त्या गहाणखताची तारीख एम एस सी बँकेचे अधिकारी मुंबईहून आलेले राहतात, पुढं करता येत नाही. कदाचित एक जून असं असतं तर आपण केलं असतं ते, कारण ज्या तारखा माहिती नसतात त्या त्यांचा वाढदिवसाची तारीख आपल्याला सगळ्या वडीलधाऱ्यांना माहिती आहे. परंतु उषाताईंची वाढदिवसाची तारीख ओरिजिनल आहे असं सर्वांच्या वतीनं मी आज या ठिकाणी जाहीर करतो. उषाताईंबरोबर मी आता बोलत असताना मी विचारत होतो, उषाताई प्रभाग क्रमांक आठची परिस्थिती काय आहे? उषाताईंनी सांगितलं येणाऱ्या निवडणुकीत भाजपचे सर्वच्या सर्व उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार आहे, अशी त्यांनी खात्री दिली, म्हणून मी भाषण करायला उभा राहिलो. उषाताई, असो, तुमचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा होणार आहे, होतोय. तुमचं कामही तसं चांगलं आहे, काही मैत्री पदाचे आणि त्या कोर टीम मध्ये. पुढचं महत्वाचं सांगायचं आहे उषाताई की ज्याला राजकारण मोठं करायचंय त्याला वेळेची किंवा क्षेत्राची मर्यादा राहत नाही, तशी तुमच्या बाबतीत तसंच आहे. तुमचा हा वाढदिवस उत्साहाचा पाहिल्यावर एखादा महाराष्ट्रातलं विधानसभा मतदार क्षेत्र निवडावा अशी मी सूचना भाजप प्रदेशाला करतो. इगतपुरी मी म्हणणार होतो, पण इगतपुरीच्या बाजूला बसलेले ते म्हणशील आमच्या त्यांच्या मनात काय आहे ते मला माहित नव्हतं. त्याचं उदाहरण नका, कारण आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये शंभर प्लस करायचंय आणि तुमचं तुम्ही प्रभाग प्रभागापुरत्या मर्यादित नाहीये. नाशिक महानगरपालिका क्षेत्रात जितके प्रभाग आहे त्या प्रभागांमध्ये सगळं तुमच्या ओळखी आहे, नातेवाईक आहे, नातगोत आहे, तुम्ही जोडलेले लोक आहेत. त्याच्यामुळे मी ती जबाबदारी या प्रभागातल्या नागरिकांवर देतो आणि तुम्ही सर्व मतदारसंघात तुम्ही प्रभागात फिरावा लागेल अशी मी वाढदिवसानिमित्त अपेक्षा व्यक्त करतो.
कसं असतं की वाढदिवसाच्या दिवशी आपण म्हणतो की मी काहीतरी काहीतरी मी ह्या दिवशी मी लक्षात ठेवेन की मी ह्या पुढे हे काम करणार आहे किंवा मी करेन, आणि लोक पण लक्षात ठेवतात की ह्या दिवशी ह्या व्यक्तीने मला काय प्रॉमिस केलेलं आहे. मी काल तुम्हाला वाटतं उषाताईंनी पहिल्यापासूनच हा जो समाज जोडलेला आहे, जी गर्दी जोडलेली आहे, त्यावरूनच सिद्ध होतं की त्यांनी पहिल्यापासून समाजसेवा हे त्यांचं कर्तव्य त्यांचं ठरलेलं आहे. त्यांची कामं पण आपण आतापर्यंत काय काय केली तर आपण ऐकलेली असालच. कसं असतं की आपण जन्माला आल्यानंतर आपण अनेक प्रकारचे ऋण फेडत असतो. मातृऋण, पितृऋण, गुरुचं ऋण आणि हे समाज ऋण असतं. आणि ह्या समाजोपयोगी जे आपण कामं करतो तो आपण समाज ऋणातून फेडत असतो. आणि मला वाटतं उषाताईंनी हे खूप कामं केलेली आहेत.
आज वाढदिवसानिमित्त मी त्यांना परमेश्वराला प्रार्थना करते की त्यांना खूप चांगलं आरोग्य देव, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण हो आणि त्यांना त्यांच्या पुढच्या कार्यात खूप खूप यश मिळो. एवढं बोलून मी माझं बोलणं थांबवते.
तुम्ही फिरतातच, कारण खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं आज अनेक आजी माजी आमदार आमच्या इथे झालेले आहेत, परंतु त्यांच्या तुलनेमध्ये तालुक्यातल्या म्हणजे इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर दोन्ही तालुक्यातल्या जवळजवळ एकशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा मतदारसंघ आहे. अधिक येऊ काय आवर्जून मागत असतात, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून अशा सुसंस्कृत अशा घराण्यातील उषाताईंना आपण येणाऱ्या काळामध्ये आपला विकास करून घेण्याकरता सहकार्य करावं असे मी उपस्थितांना विनंती करतो.
हिरे कुटुंबियांकडून, आमदार सीमाताई हिरे यांच्याकडून देखील मनापासून खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. मधले सगळे इच्छुक असतील, सगळे माजी नगरसेवक असतील, सगळ्याच, असं नाही की फक्त भारतीय जनता पार्टीचे, पण सगळ्याच पक्षातले कार्यकर्ते आज तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आणि खूप चांगला उपक्रम आज तुम्ही वाढदिवसानिमित्त ठेवलेला आहे. छत्री वाटपाचा कार्यक्रम सगळ्या महिलांना ठेवला आहे. बऱ्याच महिला भगिनी पण केव्हाच्या बसलेल्या आहेत. मग तिथे आनंदी सखी महिला मंडळाच्या सगळ्या सभासद असतील, आपल्या पाईपलाईन रोडच्या सगळ्या जणी असतील, मी सगळ्यां सगळ्यांचं इथे स्वागत करते. उषाताईंना पुन्हा एकदा खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. तुमच्या तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत, मग तुमचा राजकीय प्रवास असेल, राजकीय प्रवास आहे, परंतु आपलं वैयक्तिक जीवन सुद्धा खूप सुखाचं जावं, चांगलं जावं. मी बघत असते की तुमचं तुमचं कौटुंबिक आयुष्य पण खूप चांगलं आहे आणि तुम्ही सगळेजण, जसं की अशोक काकांनी पण सांगितलं की प्रचंड चांगलं मनमिळाऊ स्वभाव तुमचा आहे. सगळ्या घरच्यांमध्ये मिळून मिळून मिसळून. आत्ताच मला आठवतं मागच्या महिन्यामध्ये बूथ मागे महेश हिरे आहे, तसं उषाताईंच्या मागे कायम हिरामण काका आणि शरददादा असतात. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. आणि खरं तर या जगात सगळ्यात मौल्यवान गोष्ट आहे ती म्हणजे आनंद. आणि आनंद मौल्यवान जरी असतो असली तरी पण तो विनामूल्य आहे, हे आपल्याला खूप उशिरा कळतं. त्याच्यामुळे फक्त राजकीय जीवनच नाही, परंतु तुमचं वैयक्तिक जीवन, तुमचं कौटुंबिक जीवन, तुमचे नातवंड, तुमचं घर कायम आनंदायी राहो. आणि आता तुम्ही फिफ्टी फाईव्ह क्रॉस करता आहे, त्याच्यामुळे आता जसं तुमचं निरोगी आयुष्य आहे, पुढे पण तुमचं आयुष्य असंच छान राहो, तुम्ही एकदम तंदुरुस्त राहो. नेहमी जशा तुम्ही हसतमुख असतात तसंच तुम्ही कायम हसतमुख राहावं, सभागृहात पण हसतमुखच राहावं अशी मी तुम्हाला अशी मी आज ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा. ताई आतापर्यंत पदावर जरी पंधरा वर्ष नव्हत्या तरी त्यांनी काम केलंय. आता त्यांच्याकडे जर पद आलं तर अधिकार प्राप्त होतात आणि ते आपला आणखीन भरभराट करतील वाढदिवसाच्या. आणि म्हणून आपल्या भरभराटीसाठी तरी त्यांना शुभेच्छा देऊन त्यांना दीर्घ आयुर्आरोग्य आपण चिंतू.
आज माझ्या अभिषेक स्मृती सोहळ्यानिमित्त आज नाशिक शहराचे आत्ताचे जे शहराध्यक्ष आहेत सुनील भाऊ केदार, महेश हिरे, सीमाताई हिरे, रश्मिताई हिरे या शॉपिंग मंडळाचे अध्यक्ष नारायण बापू जाधव, त्याचबरोबर अशोक जाधव, दशरथ लोखंडे, महेशजी शिंदे, प्रवीण पाटील, दत्ता गायकवाड, दादा आरोटे आणि सर्व माझे सहकारी यांनी सर्वांनी मदत केली या ठिकाणी. सुनील पोटंदे असतील, लक्ष्मण फुले, प्रवीण शेजवळ, हिरामन तांबे आणि माझे परिवार आणि ज्यांनी जे मला प्रेम केलं ते सर्व माझे हितचिंतक सर्वांनी जे उपस्थित राहिले, त्यापासून मी माझ्या हितचिंतकामुळे उपस्थित राहिले, त्यापासून सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.